भोकरदन तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य जगन पवार यांच्या हस्ते प्रतिमेचे पुष्पगुच्छ अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे सुद्धा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन साजरा करण्यात आला. यावेळी रामकृष्ण खराडे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पगुच्छ अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, प्रतिष्ठित व्यक्ती, अंगणवाडी सेविका, आशाताई व बचत गटाच्या महिला व नागरिक व शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद.